अकोल्यातील Balapur तालुक्यातील Hatarun गावात रविवारी पावसासह वादळी वाऱ्याने कहर केला. एका घराची भिंत कोसळून 8 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने संपूर्ण गावात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. अकोल्याच्या Balapur तालुक्यातील Hatarun गावावर अवकाळी पावसाने कहर केला आहे. शनिवारी संध्याकाळी अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस सुरू झाला आणि गावातील एका जुन्या घराची भिंत कोसळली. त्यावेळी शेख हसनैन हा 8 वर्षांचा मुलगा त्या घराजवळून जात होता. भिंत कोसळल्याने तो मातीच्या ढिगाऱ्याखाली दबत गेला. गावकऱ्यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत शेखला बाहेर काढले आणि स्थानिक रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्याला मृत घोषित केल्याची माहिती मिळाली. या घटनेने Hatarun गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शेखच्या निधनाने गावातील वातावरण शोकमग्न झाले असून प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू दाटले आहेत. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की अवकाळी पावसामुळे जुन्या घरांच्या भिंती धोकादायक झाल्या होत्या. योग्य वेळी दुरुस्ती व सावधगिरी घेतली असती तर हा अपघात टळू शकला असता. गावकऱ्यांनी शासनाकडे पीडित कुटुंबाला तातडीने आर्थिक सहाय्य देण्याची मागणी केली आहे. तसेच भविष्यात अशा दुर्दैवी घटना टाळण्यासाठी जुन्या बांधकामांची पाहणी करून उपाययोजना राबवण्याचे आवाहनही करण्यात आले आहे.